नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील ग्रुपला पाठवा. आजची बातमी.
रणवीर तरुण मंडळाच्या वतीने मनोहरदादा यांचा वाढदिवस साजरा करण्यात येते आहे. त्या निमित्ताने सगळ्या महिला उपस्थित आहेत.
ओके, हां, यांना घ्या.
बोल. हं.
ओके.
बोला.
आज या ठिकाणी र रणवीर तरुण मंडळातर्फे सर्व सर्व आमच्या भगिनींनी या ठिकाणी मला बोलून माझा वाढदिवस साजरा केला, त्याबद्दल सर्व आमच्या भगिनींचं मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.